जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, नाशिक पुणे सेमी हायस्पीड रेल्वेसाठी नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये भूसंपादन प्रक्रिया वेगात सुरू आहे. मात्र या जमिनी संपादित करावयाच्या आहेत त्या जमीन मालकांना जमिनीचा मोबदला द्यायचा आहे. त्यासाठी नाशिक आणि अहमदनगर जिल्हा प्रशासनाने महारेलकडे शंभर कोटीची मागणी केली आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. Pune Nashik semi high speed railway मार्ग नाशिक, अहमदनगर आणि पुणे या तीन जिल्ह्यातून जाणार आहे. या प्रकल्पासाठी तिन्ही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या काही जमिनी संपादित करण्याचे आवाहन प्रशासनापुढे आहे. नाशिक आणि पुणे ही दोन महानगरं या रेल्वे मार्गामुळे थेट जोडली जाणार आहेत. हा रेल्वे मार्ग दोनशे पस्तीस किलोमीटरचा असून तो महारेलच्या माध्यमातून उभारला जाणार आहे. पुणे, अहमदनगर आणि नाशिक या तीन जिल्ह्यातील गावामध्ये जमिनी संपादित करावयाच्या आहेत, पण मात्र त्यासाठी जो निधी लागणार आहे तो निधी राज्य सरकारकडून पुरवला जात नसल्यामुळं या प्रकल्पाचे काम थांबले आहे. तर Pune Nashik semi high speed रेल्वेच्या भूसंपादनासाठी लागणारा निधी लवकरात लवकर मंजूर करावा असे निर्देश उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिले आहेत. राज्य सरकारमार्फत या प्रकल्पासाठी निधी उपलब्ध झाल्यानंतर या प्रकल्पाला प्रामुख्याने गती मिळणार आहे. Pune Nashik semi high speed रेल्वेला आला वेग. नुकत्याच ajit pawar मुख्यमंत्री सत्तेत आल्यानंतर त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये Pune Nashik semi high speed railway प्रकल्पासाठी दोन तीन महत्त्वाच्या बैठकी बोलवल्या. हा प्रकल्प वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून नोव्हेंबरमध्ये नाशिक, अहमदनगर आणि पुणे या तीन जिल्ह्यातील प्रकल्पाशी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. या बैठकीनंतर त्यांनी या Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाकरिता अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून जमिनी खरेदीच्या प्रक्रियेला गती देण्याचे निर्देश दिले आहेत. त्याच अनुषंगाने आता नाशिक जिल्हा प्रशासनाकडून महारेलकडे या प्रकल्पाकरिता आवश्यक भूसंपादनासाठी शंभर कोटी रुपयांची मागणी केली नोंदवलेली आहे. Pune Nashik semi high speed रेल्वेचा वेग पाहता नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक व सिन्नर तालुक्यातील बावीस गावांमधील सुमारे दोनशे सत्याऐंशी हेक्टर जमीन खरेदीकरता दोनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी आवश्यक आहे. त्यापैकी शंभर कोटी रुपयाच्या निधीची मागणी नोंदवली आहे. आतापर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये आवश्यक दोनशे सत्याऐंशी हेक्टर जमिनीपैकी पंचेचाळीस हेक्टर क्षेत्र संपादित करण्यात आले आहे. सुमारे पंचेचाळीस हेक्टर जमिनीसाठी संबंधित शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी रुपयाचा निधी देण्यात आले असल्याची माहिती नाशिक प्रशासनाने दिली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये या प्रकल्पाला काही तांत्रिक अडचण निर्माण होऊन हा प्रकल्पाचे भूसंपादन बंद पाडले होते. काही दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यामध्ये महारेल अधिकाऱ्यांची बदली झाल्यामुळं Pune Nashik semi high speed रेल्वेचे काम थांबले होते. तर आता या Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी निधीच उपलब्ध नसल्यामुळं जमीन संपादित कशा करायच्या असा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. नाशिकमध्ये शेतकऱ्यांकडून थेट खरेदीने जमिनी घेण्यात येणार आहे, तरी पण निधी अभावी वर्षभरापासून हे काम रखडले आहे. या प्रकल्पासाठी महारेलकडे निधीची सुधारित मागणी देखील नाशिक जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. नाशिकसह अहमदनगर जिल्ह्यात देखील अहमदनगर जिल्हा प्रशासनाने पहिल्या टप्प्यात प्रत्येकी शंभर कोटी रुपयांची मागणी केली असून निधी मिळताच जमीन खरेदीची प्रक्रिया सुरू होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर अहमदनगर जिल्हा प्रशासनाने जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे पंचेचाळीस हेक्टर जमीन खरेदी करावी लागणार आहे. त्याकरिता दोनशे पन्नास कोटी रुपयांची आवश्यकता आहे. आतापर्यंत अहमदनगर आणि संगमनेरमध्ये जवळपास वीस हेक्टर जमीन संपादित करण्यात आलेली असून त्याकरिता संबंधित शेतकऱ्यांना तीस कोटी रुपये अदा करण्यात आले आहेत. यामध्ये अजून एक प्रमुख अडचण म्हणजे महारेलच्या माध्यमातून या प्रकल्पाचे संबंधित ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या अजून दूर करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळं जमिनीची संयुक्त मोजणी आणि मूल्यांकन करण्याला काही अडचणी येत आहेत. परंतु आता शंभर कोटी रुपये आल्यानंतर महारेलच्या माध्यमातून जर निधी लवकरात लवकर मिळाला तर नाशिक आणि सिन्नर तालुक्यातील भूसंपादनाला वेग येणार आहे. त्यासोबतच नगर जिल्ह्यातील देखील गावांमध्ये भूसंपादन वेगात होण्याचे चिन्हे निर्माण झाले आहेत. तर मित्रांनो, एकंदरीतच अहमदनगर आणि नाशिक या दोन जिल्ह्यामध्ये भूसंपादनाला वेग मिळाल्यामुळं लवकरात लवकर या प्रकल्पाचे काम पूर्ण होऊ शकते. या विषयावर आपले काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी नाशिक जिल्ह्यामध्ये सुमारे कोटी रुपये हेक्टर भाव मिळाला आहे. याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. अहमदनगर जिल्ह्यामधील जमिनीच्या भावासाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्हाला ही आजची माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी आपल्या माहिती प्रवाह डॉट कॉम या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.